आणि अजून पूर्ब मुंबई थांबलेले आहेत नमस्कार मी निलेश वसावे आदरणीय तुकारामबाबांच्या नेतृत्वात सांगली येथे एक तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थांसाठी उपोषण स्टार्ट झालं होतं आणि हे उपोषण जोपर्यंत या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत हे उपसन चाल चालत राहणार असं बाबांनी ठामपणे एक उपोषणचं नियोजन केलं होतं या उपसणाच्या काळामध्ये फक्त आणि फक्त आदरणीय तुकारामबाबांचे उपसन होतं पाच दिवसापर्यंत हे उपोषण कार्यकाळ चालला त्याच्यानंतर जोपर्यंत शासनाचा निर्णय येत नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही या हेतूने आम्ही उपोषण चालवलं हो होतं आज उपोषणाच्या पाचव्या दिवशी आपले उद्योग मंत्री उदयजी सामंत शिंदे गटाचे जे मंत्री आहेत ते आज इथं उपोषणासाठी हजर झाले आणि त्यांनी असं सुचवलं की दोन दिवसाच्या आत माननीय उपमुख्यमंत्री साहेबांसोबत मुख्यमंत्री साहेबांसोबत भेट घालून देतो आणि भेट घाल्यानंतर येणाऱ्या एक ते पंधरा दिवसाच्या आत आपल्या कसे करून जे प्रशिक्षणार्थ त्यांच्या कायमस्वरूपीच्या रोजगाराचे प्रश्न आहे ते एक ते पंधरा दिवसाच्या आत आम्ही तुम्हाला सोडवून देतो असं आश्वासनं माननीय मंत्री साहेबांनी दिलं तसेच या उपसणाला संपूर्ण महाराष्ट्राच्या उपसणाला संपूर्ण जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी येऊन बाबांना पाठिंबा दिला आणि बाबांनी कट्टरतेने कमावलेले माणसे बाजां बाबांसाठी लढणारे माणसे बाबांनी कमावले ते ते प्रशिक्षणार्थी इथं उपस्थित होते आणि रात्रंदिवस बाबांची साथ न सोडता त्यांनी पूर्णतः समर्थन दिलं हा मेसेज किंवा हे जे नियोजन किंवा हे जी पूर्ण संकल्पना बाबांच्या नियोजनानुसार आपण सगळ्या प्रशिक्षण त्यांना लाभली तसेच हे उपशम काळामध्ये बाबांनी जे त्यांची दक्षता घेतली त्यांना जेवण आहे तर सगळ्या सुरक्षेसहित त्यांना आपले निदर्शनाथ पोलीस पण म्हणा किंवा वैद्यकीय या सगळ्या गोष्टी म्हणा तर बाबांचे पूर्णतः प्रशिक्षणावर लक्ष देऊन हे कार्यक्रम आम्ही बापान पार, पार पाडून घेतला आणि जो उद्देश होता प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपीच्या रोजगारच्या प्रश्न तो अज या उपोषणस्थळी आपल्याला यशस्वी झाल्याच्या आपल्याला ठरवलं तरी काय हरकत नाही या पंदरा आप आप ना आप या पंधरा दिवसात आपल्याला कामस्वरूपीच्या रोजगारच्या जियर आपल्या हाती शंभर टक्के येणार आहे दोन दिवसाच्या आत आपल्याला माननीय मुख्यमंत्री साहेबांची आपली भेट सुद्धा होणार आहे या उपोषणाच्या पूर्ण काला किंवा पुढची जी नियोजन आहे किंवा पुढची जी माहिती आहे आता तुकाराम बाबा सांगतील व आपल्या महाराष्ट्र प्रशिक्षण आता मार्गदर्शन करते किंवा आपल्या जे उपोषणाचे जे उद्देश होता तो यशस्वी झाला की नाही ते आपण बाबांच्या हातीतून ऐकू सर्वप्रथम मी निलेशर तुमचं मनातून आग्रह चार पाच दिवसाला तुम्ही सातत्यापूर्वक मुलांची काळजी घेण्यामध्ये जी सक्रिय भूमिका बजावली होतोपुढे देखील मी तुम्हाला सांगितलं संघटनेमध्ये सभासद असणं अत्यंत गरजेचं आपल्या हक्का जी माणसं किती ते असणं गरजेचं आहे बरोबर कमतरता तुम्हाला आणि मला जाणवली बरोबर आणि वास्तविक पाहता मी तुम्हाला सांगतो की आपण काहीतरी घेऊन निघणार बरोबर आता पण देखील मुंबईमध्ये मिटिंग चालू आहे त्या संदर्भात काय निर्णय होईल ते आपण जर बघितलं परिस्थिती तर आपण एक एक आणि चांगलं नेतृत्व म्हणून ज्यालाकडे बोललं जातो ते उदय सावंत जे एमआयडीसी जाणकार मी त्यांना तुमच्या भागातले एमआयडी बोललो की बाबा ज्या भागामध्ये मी गेलो नंदुरबारमध्ये ते एमआयडीसी नाहीये गडचिरोली एम आय डी सी नाहीये चंद्रपूर मध्ये त्या भागामध्ये एमआरडी आवश्यकता आहे बरोबर दुर्मिळ भाग आहे त्या भागामध्ये देखील सर काम करणं गरजेचं बरोबर तुम्ही निसार फक्त आमचा निसर्ग तेव्हा प्रक्षेषणाचा विषय नाही त्या बरोबर काम नाही आहे बरोबर तुम्ही चंद्रपूरला गडचिरलं नंद्रपूरला जावा तुम्ही तिथली परिस्थिती बघा तिथली एमआरडीसीची गरज आहे बरोबर जी एवढी बेकार परिस्थिती आहे तिथं त्या लोकांचा कामाचा प्रश्न आहे ते हक्काची भाकर त्यांना उपलब्ध करून द्या यासाठी मागणी केली आपण बरोबर शंभर टक्के तरी दोन चख्यमंत्री साहेबांनी बेडगावून देतात उपमुख्यमंत्री साहेबांनी बेडगाव देतात त्यानंतर मग शिष्टमंडळ जे आहे ते त्या ठिकाणी भेटणार आहे त्यांचं खुली दिशा ठरणार आहे तर त्यात समाधानकारक नाही झालं जी आर वगैरे बाकी जी आर नाही त्यांच्या बोलण्यामध्ये पॉझिटिव्ह जे जिल्हाध्यक्ष आहेत उपाध्यक्ष आहेत जे इथले शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांनी जे होते त्यांनी जे हे लावलं तर ते प्रबळ दावेदार म्हणून लावलेलं आहे शंभर टक्के होत ते बरोबर आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला न्याय शंभर टक्के भेटून जायचं आणि साहेबांनी हे देखील आपण स्टेज वर ऑपरेशन ऑपोशन येऊन साहेबांनी आपल्या स्वतःच्या याने सांगितलं की कायम साहेबांसोबत दोन दिवसाच्या आत तुम्हाला भेटी घालून देतो तसेच येणाऱ्या पंधरा दिवसात कायमशे रुपयाच्या रोजगार मी तुम्हाला काढून त्याने सांगितलं जर ते नाही झालं तर येणाऱ्या पुढचं आपली आपली सुद्धा तयारी आहे तेव्हा म्हणजे नाशिकला आपण बाबांनी सुचवलं कुंभमेळा आहे कुंभमेळा आहे जसं मी मग सांगितलं की तुम्हाला की एकिकड तुम्ही मोनालीसा बघितला तुम्ही मोनालीसा मी सांगितलं की एवढा मोठा कार्यक्रम झाला तर तिथं मोनालिसा खूप महत्वाची झाली कुंभमेळ्यामध्ये बरोबर म्हणजे महाराज लोक महत्वाचे झाले तस तसं नाशिकच्या कुंभमेळामध्ये फक्त कोणी नाही दुसरं कोणी नाही बरोबर महाराज की ते ध्यात राहणार नाही पण आपलं जे आहे ते त्या ठिकाणी खूप वेगळ्या पद्धतीचं आंदोलन झाले बाबा या दिवशी हे आपल्या उपोषणसाठी जे पाच दिवस उपोषण चालला त्या उपोषणामध्ये जे प्रशिक्षणार्थी आपल्यासोबत भूके ताटे जसे काय असे ना जेवणाची सोयी तर होती पण कुठेही झोपेल कुठेही राहत पण आज शेवटचा दिवस होता उप उपोषणाचा तर एकमेकांना सोडून जाताना रडत होते बाबा आपल्याला विचारच करत नव्हते आता देखील कबाडी कब, जे आहेत भागवत कबाडी जे प्रशिक्षणार्थी आहेत जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांना बघतो तो बिचारा अर्धा तास लाटला म्हणजे एवढी परिस्थिती बिकट आहे बरोबर आणि एवढं प्रेम जीवाला भक्ती या लोकांनी लावली हे अगणित आहे म्हणजे याचा कल्पना तुम्ही आम्ही करू शकत नाही याचा प्रेम तुम्ही आम्ही करू शकत नाही याची मानसिकता माणसं कोण काय करते कोण काय करते हे माहित नाही पण ह्या लोकांनी जी प्रेम दिलेलं आहे जो जिवाळ दिलेला आहे जी माया दिलेली आहे ती फार वेगळी दिली आहे आताही देखील मला सोडून जायला त्याला बरोबर तुम्ही प्रशिक्षण सोडून द्या पत्रकार देखील इतले सोशल मीडिया बघितली ना बाबा की इतके सपोर्टिव्ह आहे आपल्या हे सोशल मीडियामुळे आपला प्रश्न तिथपर्यंत पोहोचला दादा होतो की इलेक्ट्रॉनिक मीडिया जे आहे हे मुंबईमध्ये देखील त्या आम्ही सगळ्यांनी केला असतं पण एका नेतृत्वाने नियोजन केले म्हटलं आपण बाकीच्या गोष्टी भाग घेणं बरोबर नाही लावणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या पतीने वाटचाल करणं गरजेचं आहे बरोबर आता इथलं जे शांत आणि सैमी पद्धतीत होतं बरोबर आपल्याला मिटिंग घडवणे गरजेचं होते तुमची मिटिंग घडली का तुम्ही चार पाच आंदोलन केले मिटिंग घडली का भेटले का नाही नाही भेटत मग आज तुम्हाला इथे एक मंत्री खात्याचा त्या खात्याचा मंत्री उद्योग मंत्री येतो तुम्हाला शोभ देतोय बरोबर उद्योग मंत्री भेटतोय तुम्हाला सांगतोय की बाबा तुमचा मी घेता माणूस तुमचे मुख्यमंत्री भेटव पंधरावीस मुलगा घेऊन आपण आजार गेलो गिरीश महाजन तुमचा भाजपचा माणूस होता तरी देखील तिथे भेटाव त्याच्या नाही आणि आज खेड्याच्या जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा जिल्ह्यामध्ये मंत्री भेटून जातो दिवसभरामध्ये दोनशे पंच्याऐंशी लोक पदाधिकारी जिल्ह्यातली भेटले तालुक्यातली पदाधिकारी भेटली धंद्याची पदाधिकारी भेटली किती मोठ्या प्रमाणामध्ये लोक येण्याचा आणि अजून दोन दिवस जर गेला असत सांगली पूर्ण जाम झाली असत बरोबर बाबा मी माझ्या युट्यूब चॅनल काय काय व्हिडिओ टाकत असतात हे आमचे सहकारी मित्र विजय पाडवी सर लहानपणापासून पहिली पासून तर आजपर्यंत आम्ही सोबतच आहोत आणि कुठे गेले की नाही तर आम्ही सोबतच असतोय तर सगळे व्हिडिओ वगैरे यांनी शूट केले ते टाकतो खूप छान दादा म्हणजे अगदी अगणित आहे आणि तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही नहीं, नहीं, नहीं तुम्हें? तुम्हें। की तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने एवढ्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वेळ आणि सर तुम्हाला सांगू का आपला परिवार झालाय बरोबर खूप लोक कमावले हे मॅडम कुठले तुम्ही आय बी मॅडम आहेत ओके मॅडम हो। परता परता ही पूर्वी बघा रात्री परत जाऊन परत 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 आले तरीच बसली बसली ही जी परिस्थिती सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतात सगळे म्हणजे जावं जा असं वाटत नव्हतं नाही काय सर ही जी माया आहे ही माया जी आहे ही जी प्रेम आहे हे कुठं तुम्हाला उपलब्ध होणार तुम्ही जिथाय शूटिंग शूटिंग घ्यायला ते आमचे संत काय संत संत सोपान संत आहेत सगळे जग गेले निघून पण ते काय अजून विचार म्हणजे ही अवस्था आहे इथल्या लोकांची आपण मला डॉक्टरने ऍडमिट करायचे नियोजन केलं करा। ठोके वाढले तुम्ही सांगितलं बरोबर मला जेव्हा ते मंत्री भेटून ते बोलले ठोके डबल ठोके झाले माझे खूप समाधान बाबा दोघांना हात ठेवा आशीर्वाद करू खूप चांगले फोटो पण घ्या बाबा खूप छान आणि खूप बेस्ट ऑफ तुम्हाला खुशी तुमच्या आशीर्वादात सगळं काम होत राहणार अबावत कुठं पण प्रशिक्षणार्थ्यांना युपसांसाठी बोलवलं किंवा कोणत्याही आंदोलन साठी बोलवलं किंवा आपल्या कार्यक्रमासाठी बोलवलं आम्ही नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी व आपले इथे नाटकाच्या जे प्रशिक्षणार्थी जे जोडले पूर्णतः आम्ही उपस्थित राहणार चार दिवसामध्ये आपल्याला सोडून कुठे कुठे जाणार नाही निस्तच प्रेम नाही तर खूप माणसं आपण कमवले महाराष्ट्र कमावल्यासारखं झालं तुम्हाला देखील मी कमवत असताना माझ्याबरोबर तुम्ही पण तेवढे माणसं कमवले खूप ताकदीने कमवले महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थाचे नसीब आहे बाबा की आपल्या सारखं नेतृत्व आम्हाला भेटलं आहे का मॅडम ते काहीच नाही तुम्हाला सांगते या नावासोबत जर आपलं नाव जर झालं तर प्रशिक्षणार्थी संपवून जाणार आहे म्हणून सगळे प्रशिक्षणार्थ महाराष्ट्र जेवण झाल्यासारखं झालं ते माझ्या आंदोलनामध्ये मुंबईला रात्रीचे राहते पोलीस डिपार्टमेंटच्या आधी ते देखील भेटण्यासाठी त्यांच्या मुलासोबत सोबत आले दादा हो माने साहेब दादा माने साहेब मला वाटतंय याच्या अगोदर मी मोबाईल आंदोलन दिन म्हणजे पाण्याचा त्रास घेऊन जाऊन ला जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना रात्री भेटायला मी जायला होतो तेव्हा हे त्यातले मीन सुत्र होते त्यावेळेस रात्रीच्या नाही हे देखील माझ्यासोबत होते हे देखील एक दिवस पूर्ण उपवास होते पोलीस डिपार्टमेंट मध्ये आहेत मला बंदुवस्तला होते बर माझ्या बंदोबस्त साठी साहेब होते आज मी इथं आहे म्हटल्यानंतर मी त्यांचे चिरंजीवन ते मला भेटायला आले मग बर मला सांगा एखादा माणूस मी कनेक्टेड केला असेल तर तो, तो किती प्रेमाने जुडला असेल बरोबर ते देखील त्यांच्या देखील त्यावेळेस डोळ्यामध्ये आनंद असतो होते जेव्हा एकनाथ शिंदे साहेब रात्री भेटले तेव्हा मला मिठी मारली त्यांनी आपण बाबा काहीतरी कमवलं आणि आम्हालाही खूप बरं वाटलं की एखाद्या लढ्यामध्ये आम्ही थांबलो आणि त्या ठिकाणी खरोखरच आम्हाला त्यात समाधान वाटलं तो आनंद आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आज बघायला भेटतो तुम्ही काम काय करताय हे महत्वाचं नाही बरोबर माणसं कशी कमवतात महत्वाचं असे माणसे आम्हाला की बाबा तरी सास हे बघा ना हजार आहे दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीस बोला संपली ना मला धुटी संपली बंदोबस्त संपला बंदोबस्त सुद्धा माझ्यासोबत बंदोबस्त संपला धुटी संपली तरी देखील माझे संबंध जोडलेत ना ते इथं आले मला म्हणजे नाश्ता करणार आहे का जेवण करणार आहे का चहा घेणार आहे काय आणून देऊ का बरोबर डिपार्टमेंट गोष्टी संपली ना तुम्ही प्रेम काय लावणार आहे प्रेम कसं लावणार आहे बाकीची गोष्टी महत्वाच्या बरोबर माझ्या सोबत माणसं मंडळी आहेत आज मला सांगा आता तुम्ही सगळी माणसं गेलेले आहेत अजून काय जाणार आहेत बाकीची गोष्टी बरोबर हे सगळी गोष्टी महत्वाच्या आहेत बरोबर प्रत्येकाची काळजी घेणं गरजेचं आहे तुम्ही माणसं कशी कनेक्टर करतात त्यावर मेष्टावानी अभ्यास ऐकवलं सांगली ती उपर्य हाय कनेक्टर साहेब हाय शासनाचे मंत्री करून रस्ते तयार कराय आणि त्या तलावात पाणी सोडा खूप मोठ कामामध्ये ते कामा आम्हाला पण त्यांच्यामुळं मुख्यमंत्र्यांशी बोलायची संधी बोलले द्यायला आतमध्ये बोलून फोटो साहेब म्हणजे मी चार दिवस झालो तेव्हा चार पाच दिवस आता मला तेवढ्यातच मी ते सगळं बक्षी त्याला सांगितलं शाळेंची अवस्था असेल रोडची अवस्था असेल पाण्याची अवस्था असेल त्यांनी डायरेक्ट शिवमनच्या मार्फतून क्रेडिट कार्ड फोन करून जे आज सा उदय सामंत आले ते त्यावेळेस सकाळी पाठवून देतो म्हणून सांगितलं होते एर सकाळ पर्यंत उदय सामंत स्थित आहे ही अशी परिस्थिती आहे त्यामुळे काही अडचण नाही आणि तुम्ही सोरीजन सोबत आहात त्यामुळे काय अडचण नाही काय अडचण ओके 没有没